आजकालचे मुलं एवढे हुशार आहेत ना, मोठ्यांनाच काही कळत नाही असं वाटतं, छोट्यांना सगळं समजतं.
हो.
आणि डोकं लावायला शिकले ते, कुठे काय आयडियाज. चिप्स पाहिजे का पोटॅटो बाईट्स पाहिजे का स्माइली पाहिजे, कोणतं फ्राय करायचं? आणखी स्माइली. ओके चला करूया मग. आणि हे ठेवून देऊ फ्रीजमध्ये.
नंतर तेव्हा शावजी आलं तेव्हा तेव्हा खायचं,
हां बरं चालेल, शाहू दिदी आल्यावर आपण हां ठीक.
तेव्हा खायचं.
बिट्टूची बघा नवीन गन
आता तुम्हाला तिकडं जाऊन दाखवतो गाईस.
आवडली का? कमेंट्स करून सांगा.
गाईस तर आपण मी तुम्हाला तिकडं जाऊन दाखवतो.
हम्म.
त्यांना इथं कुठं पण जाऊ शकते, याच्यात पण त्याच्यात पण, आणि इथं पण जाऊ शकते.
बरोबर. फिंगर फ्राईज बिट्टूचं फेवरेट.
हम्म. हम्म.
गाईस चला तिकडं, मी दाखवतो त्याचे काय आहे. चला.
हे बघा स्माइली. प्लेट घेतली का एक ठेवायला? बिट्टू तू खेळ तिकडे, गरम तेल असल्यावर जवळ यायचं नाही.
हम्म. बिट्टू तू तिकडेच थांब, येऊ नकोस. जेव्हा काही फ्राय वगैरे करत असतात तर लहान मुलांनी लांब थांबायचं. कधी कधी तेल फुटतं, काही जर थंड पाणी काही पडलं तर ते फुटतं, त्यामुळे लहान मुलं तिथे झाले की तुला देईल.
हा मी ह्याच्यात हे घालतोय बुलेट.
गुड. हां हां ठीक आहे. शॅलो
शाला फ्राय केलं तर डीप फ्राय होतं याच्यात.
आणि डीप फ्राय करायचं, शॅलो फ्राय नाही. हां हे डीप फ्रायच करायचं. आणि लहान मुलांना फार आवडतं हे सॉस बरोबर. बघा अशा किती छान दिसतं आमचे शाहू.
स्माईल करायला लागले ते.
हो बघा ते पण खुश झालेत, तेलात डीप फ्राय होऊन खुश झालेत.
<laughs> तर डीप फ्राय स्विमिंग करायला लागले ते
म्हणले थंडीच्या दिवसात फ्रीजमध्ये ठेवले, आता मस्तपैकी कडक कडक तेलामध्ये स्विमिंग करतात ते.
गरमागरम.
स्माइली कशा स्विमिंग करायला लागल्या हॉट ऑइलमध्ये.
हे मसालावाले आहे ना फिंगर फ्राईज.
हा ते मसाले आहे दिसत आहे. हा तिखट
तिखट आहेत.
चिली फ्लेक्स दिसते त्याच्यावरती.
हम्म. ते
मी आणखी जरासं थोडंसं कलर चेंज व्हायला पाहिजे ना.
गोल्डन फ्राय कर त्याला.
हां, गोल्डन फ्राय तर कच्चे राहतात हे. थोडं काढून ठेवायला पाहिजे अगोदर, कारण का तो अचानक म्हणायला खायचं आहे. नाहीतर थोडंसं काढून ठेवलं ना पंधरा मिनटं तरी ते व्यवस्थित आणि लवकर होतात.
रूम टेम्परेचरला.
आता कसं वेळ लागतो मग. आणि थोडंसं ब्राउनिश गोल्डन कलरमध्ये व्हायला पाहिजे, तेव्हा छान होतं आणि लवकर होऊन जातं मग तेव्हा. आता जरासं हां हे बघा आता वरती यायला लागले ते, म्हणजे ह्याचा अर्थ हे व्हायला आले.
आणि कलरही चेंज दिसतोय.
हां आता कलर चेंज व्हायला लागला त्याचा. आणखीन थोडंसं व्हायचं बघा, आणखीन व्हायचंय.
वा. हम्म.
किती फरक पडतो ह्याच्यात. आणि हे स्माईल
हम्म. बिट्टूचा चेहरा आहे त्याच्यात.
आलंच का? बोललंच नाही, यायचं नाही.
अरे इथं उडेल ना खाली, परत कसं काय उडेल?
वा, ये दिमाग वाला बहुत बच्चा है की इकडे खाली उडेल वरती उडणार नाही म्हणून हा स्टूल घेऊन आलाय आणि इथे उभं राहून बघायला लागले.
<laughs> हम्म. अंतर ठेवलंय तरी त्याने सेफ्टी झोन.
सेफ्टी झोन त्याचा.
सो
आजकालचे मुले एवढे हुशार आहेत ना, मोठ्यांनाच काही कळत नाही असं वाटतं, छोट्यांना सगळं समजतं. आणि डोकं लावायला शिकले ते कुठे काय आयडियाज. आता कलर चेंज होत चाललाय आता बघा, है ना.
हम्म.
आणखी थोडस होऊन द्यायचं, कच्चं राहतं ना आता.
नको, झालं ते, झालं झालं. खरं झालं, सर्व कलर चेंज झालाय पूर्ण.
बघितलं
देखा.
देखा एलिश आहे का मला. अरे त्याला त्याला कोण काढणार दोघांना? दोघांना मी मी
त्या दोघांना मी ह्याच्यातच ठेवणार आहे.
हम्म.
काढलंय की आता
ते मस्ती करतात म्हणून त्यांना सजा.
हम्म ह्यांना काढू आणि ह्यांना टाकून देऊ त्याला आतमध्ये.
कोणाला हे
ह्यांना
हम्म, त्यांचा टाइम संपला स्विमिंग पूलचा.
हम्म स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करायचा टाइम संपलाय त्यांचा.
आता ह्याचं
आता ह्यांचा हे चार जणांचा आहे.
हम्म.
हे सहा जण गेले होते अगोदर, आता हे चार जण आहे. म्हणजे एका पॅकेटमध्ये टेन पीसेस असतात.
एक दोन तीन चार पाच
आमच्या बिट्टीसाठी असं स्माईल करून ठेवते.
दस दस
पहिले असे असतील जे गरम तेला गेलं एवढं खुश झालेत बघा, किती
एक दोन तीन चार पाच छे सात आठ
<laughs>
खुश,
नऊ दस अकरा.
स्माईल वाढते त्यांची.
किती खुश, स्माईल वाढते हा टाकल्यानंतर बघा किती खुश.
थोडस मुद्दा असं
हे बघा, स्माईल आहे त्यांची.
<laughs>
थोडंच का. हे बघा, फ्रेंच फ्राईज मसाला.
French fry.
Actually फ्लेक्स आहे ह्याच्यामध्ये ऑलरेडी, चिली फ्लेक्स आहे ह्याच्यामध्ये, चिली फ्लेक्स ॲड आहे हे बघा.
दिसतंय ना तुम्हाला?
आणि आपण हे घरी पण करू शकतो, हे इझी आपण करून दाखवेल मी तुम्हाला. आता आपण हे बाहेरून आणलेलं मक्यांचं, आता नेक्स्ट टाइम मी तुम्हाला घरी कसं बनवायचं दाखवते. त्यासाठी मोठ्या साईजचेच बटाटे लागतात.
ते एक मशीन पण आले आता, त्याला टाकायचं पोटॅटो प्रेस करायचं.
हां हे बघा.
मी लहानपणी बनवायची,
हम्म
घरीच बनवायचो मी तर. तेव्हा असं काहीच नव्हतं आमच्या काळात रेडीमेड.
हा ना, आता भरपूर आहेत काय काय,
आता लहान मुलांसाठी व्हरायटी आहे,
त्यामुळे त्यांचे नखरे वाढलेत खाण्याचे.
झटपट आहे यांची. मेयोनीज पण आमच्या काळात नव्हतं काही. मेयोनीजचं नाव नव्हतं ना काय नव्हतं ना मॅगी होती ना काय नव्हतं, घरचंच जेवण.
तेच हेल्दी होतं.
हम्म.
आताचं काय ह्याच्यामुळे आजार पण येतात, पण असं लहान मुलांचं काय कधीतरी ठीक आहे, पण डेली खाणं, हां डेली चांगलं नाही आहे त्यांच्यासाठी.
हम्म. कधीतरी ठीक आहे, आम्ही पण रोज नाही करत. हम्म.
महिन्यातून दोनदा ठीक आहे,
त्यांच्या ह्याच्यानुसार.
हां, पण सतत खाणं चांगलं नाही आहे. टेस्टला चांगलं आहे, पहिल्यापेक्षा हे आत्ताचे छान आहे.
मग पहिले प्लेन असायचे, आता मसालेवाले घेतो मी.
आता पहिले जेव्हा मुली लहान होतो तेव्हा आणायचो, पण हे आत्ताचं टेस्टी प्लेनवालं.
ते तुम्ही प्लेन आणत होता, हे मसाल्याचे आहे.
हां
मसाल्याचंच घेतलं मी ते बघूनच, कारण मला ते आवडतच नव्हतं प्लेनवालं, टेस्टलेस लावतं.
हम्म हे छान लागतं. बरे बिट्टूने पाहिजे तुम्हाला, तुम्हीच खाता माझं.
<laughs> आम्ही टेस्ट करतोय ते बरोबर झाले की नाही.
हम्म. तुला खाण्याच्या अगोदर आम्ही टेस्ट करून बघतोय अच्छा हुआ है की नाही.
हम्म.
हम्म. मस्त आहे.
कोणतीही वस्तू मी असंच घेतो डायरेक्ट.
हम्म.
कोणतीही वस्तू बघूनच घेतो मी मार्केटमधून.
हम्म.
घ्यायचं तर चांगलंच घ्यायचं, नाही तर नाही घ्यायचं. नाही नाही तो अच्छा लो टेस्ट येते आता त्याला, आहे की नाही?
हम्म.
तुम्ही कुठून डायरेक्ट दुकानातून आणता का पॅकेट?
डिमांड.
डीमार्टमधून आणता ना, ते तर स्वस्त मिळतं ते.
हम्म. हम्म. पण आता मी बंद केले, आता जास्त करून हे नाही वापरत ना, म्हणजे आणतच ना आता.
हम्म.
वेळेस नसते.
मी आता घरीच बनवते ना.
हम्म. तो कशाने बनवतो?
कट करून मी दाखवते. मोठे मोठे असतात ना ते घ्यायचे.
हम्म.
बनवा.
चाकूनच करायचं असतं ना.
हा हा, सेम असं होतात. दीदी पण बनवते.
होतं ना ते काही एवढला काय मंत्र म्हणायचं आहे काय, चौकोन कोणी करत ते.
हम्म. आणि मस्त हे करून झालं गरम गरम आहे, छान होतं मग.
हम्म.
एक घेऊन जायचं आता ट्युशनला.
हम्म, उद्या
उद्या पण ट्युशन आहे.
आहे ना संडेला, सॅटर्डे संडे सगळे.
अभी हो गया ये.
कसं झालं बिट्टू? मस्त आहे ना?